नमस्कार मंडळी, स्वागत करतो माझ्या नवीन व्हिडिओत. मंडळी, तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये कलाविषयात्मक गोष्टींवर फोकस करायचा आहे का? तुम्हाला लेखन, दिग्दर्शन, मार्गदर्शन, ॲक्टिंग या कलाक्षेत्रात प्रावीण्य मिळवायचं आहे, प्रयत्न करताय परंतु तुम्हाला यश येत नाही. तर मंडळी, यासाठीच अचूक आणि योग्य मार्गदर्शन मिळते ते म्हणजे आमच्या सृजन द क्रिएशन या कार्यशाळेत. आणि मी देखील आमच्या कार्यशाळेतला दुसऱ्या बॅचचा विद्यार्थी. अर्थातच लॉकडाऊनपासून चालू झालेली आमची ही कार्यशाळा, या कार्यशाळेने चार वर्ष पूर्ण केली आहेत. जगभरातील सर्व मराठी माणसं जोडली गेली आहेत आमच्या कार्यशाळेशी. मंडळी, येत्या नोव्हेंबरपासून आमची नवीन बॅच चालू होते, तर नक्कीच तुम्ही प्रवेश घ्या आणि तुमच्या तुमच्यामध्ये दडलेल्या त्या कलाकाराला बाहेर काढा. हो, आमच्या कार्यशाळेत आश्वासने कुठल्याही प्रकारची देत नाहीत, पण हां, आमचे गुरुवर्य श्री राजेश देशपांडे सर कसून अभ्यास नक्कीच घेतात आणि आपल्याला त्या पातळीवर नेऊन पोहोचवतात. म्हणजे तुम्ही तुमच्या एकदा का त्या मार्गावर गेलात का यश मात्र नक्कीच तुमच्या पाठीशी येईल. तर चला ही व्हिडिओ पाहूया आमच्या कार्यशाळेमधल्या चाललेल्या ॲक्टिव्हिटींची आणि स्वतः सर अगदी कसून कसा अभ्यास घेतात त्याची. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ ही शेवटपर्यंत पहा आणि ह्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि तुमचा प्रवेश आजच बुक करा. चला तर बघूया ही व्हिडिओ.
आणि मोबाईल घ्यायचं.
हा केवळ कार्यशाळेसाठी आत्ताच्या बॅच आहे, त्याच्यात तुम्ही दुपारी सोबत दुपारी जेवण करून घरी भाकरी खायला लागते. आणि निष्ठावंत विशेष करून
येवा, कार्यशाळा आपलीच असा.